सन्माननीय शिवराज पाटील चाकूरकर यांचं दुःखद निधन झालेले आहे. एक सत्शील अशा प्रकारचं प्रामाणिक, पारदर्शक असं एक नेतृत्व हरपलेलं आहे. देशातील लोकशाहीला ताकद देण्याचं काम त्यांनी केलं. काँग्रेसच्या विचारसरणीचा पाठिंबा दिला आणि तिला पुढे नेण्याचं काम त्यांनी केलं. ज्या ज्या पदावर त्यांनी काम केलं, ते राज्य पातळीला असेल किंवा देश पातळीला, केंद्रीय पातळीला असेल, ते अत्यंत सुंदर पद्धतीचं काम असंच त्यांचं वर्णन करावं लागेल. ते विधानसभेचे अध्यक्ष होते, लोकसभेचे अध्यक्ष ते राहिले, देशाचे गृहमंत्री राहिले. पण प्रत्येक ठिकाणी न्याय देत असताना तो न्याय अत्यंत प्रामाणिकपणे सर्वांना देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं त्यांचं व्यक्तिमत्व खूप जवळून पाहण्याची संधी मला मिळाली. लातूरचा पालकमंत्री असताना किंवा दिल्लीला भेटल्यानंतर सुद्धा त्यांच्या वागण्यातली शिस्त, एक प्रामाणिक आणि शिस्तबद्ध असं जीवन त्यांचं होतं. हे जीवन, त्यांचं जीवन राजकीय जीवन असेल, सामाजिक जीवन असेल, व्यक्तिगत जीवन असेल, हे देशातील सर्वांना मार्गदर्शक ठरणारं आहे. एक आदर्श जीवन कसं असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सन्माननीय शिवराज पाटील साहेब आहेत, ही वस्तुस्थिती आहे आणि मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आहे.